नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतोय आपल्या पुन्हा एकदा या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. विद्यार्थी मित्रांनो, pavitra portal संदर्भात रोजचे रोज आपल्याला नवनवीन अपडेट मिळत आहेत. कालच आपण पाहिलं एक मोठा असा GR आलेला होता आणि त्यामध्ये वेगवेगळे बदल करण्यात आले होते, ज्या संदर्भात सर्व डिटेल आपण मागच्या व्हिडिओ थ्रू दिले गेले होते. आता परत एक अपडेट आहे की ज्यातून आपल्याला एक गोष्टी आपल्याला समजतायत की जाहिराती येण्यामागं जो काही उशीर लागत आहे त्याचा एक्झॅक्ट रिझन काय आहे, कारण काय आहे की ज्याचा पूर्णतः इम्पॅक्ट पुढे होणाऱ्या भरती प्रक्रियेवरती होऊ शकतो. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला फॉलो करायला विसरायचं नाही, व्हिडिओ शेअर करायचा आहे अशा विद्यार्थी मित्रांपर्यंत जे या प्रक्रियेशी संलग्न आहेत आणि या व्हिडिओ संदर्भातली माहिती त्यांना उपयुक्त ठरेल आणि पुढील भरती प्रक्रियेसाठी त्यांना लाभ घेता येईल. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला फॉलो करायला विसरायचं नाही. पवित्र पोर्टलचे काही मुद्दे आहेत की ज्या संदर्भात आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहणार आहोत की शासन एक परिपत्रक आलेलं आहे, त्यातून आपल्याला काय इन्फॉर्मेशन दिली गेलेली आहे आणि एक्झॅक्ट रिझन पाहायचं आहे जाहिरात येण्यासाठी का उशीर लागत आहे आणि अशी कोणती कारणं आहेत की जी कारणं आपल्याला जाहिरात उशीर करण्यासाठी लागत आहेत. पाहूयात आपण. आता मुद्द्यात जर सांगायचं झालं की नुकताच एक GR प्रसिद्ध झाला 19 जानेवारी 2026 चा. महाराष्ट्र शासन ग्रामीण विभाग बांधकाम भवन 25 यांच्या मार्फत दिला गेलेला प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद. विषय काय होता? जिल्हा परिषद शिक्षकांची ऑनलाईन जिल्हा अंतर्गत व आंतर जिल्हा बदली प्रक्रिया सन 2026 बाबत. यामध्ये काय नमूद केलेलं आहे? जिल्हा परिषद शिक्षकांची जिल्हा अंतर्गत व आंतर जिल्हा बदली प्रक्रिया 2026 या विषयाच्या अनुषंगाने माननीय प्रधान सचिव ग्रामविकास यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली होती 6/1/2026 रोजी सायंकाळी 5 वाजता. आणि त्या VC द्वारे म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे काय गोष्टी बैठकीत इतिवृत्त दिलं गेलेलं आहे. विषय काय होता? जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया हा विषय 2026 चा घेतला गेला होता. यामध्ये बैठकीतील निर्देश दिले गेलेले आहेत. आयुक्त शिक्षण यांच्याकडून सन 2025-26 संच मान्यता प्राप्त होताच अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन व समानीकरण याबाबत कार्यवाही 7/11/2024 रोजीच्या वेळापत्रकानुसार पूर्ण करण्यात यावी. आणि दुसरा मुद्दा होता सर्व जिल्हा परिषदांच्या जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेत शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध करणे, त्या अनुषंगाने प्राप्त आक्षेपांवरती निर्णय घेण्याबाबत 31/3/2026 तारीख लक्षात राहू द्या, 31/3/2026 पर्यंत ही काम पूर्ण. यामध्ये विशेष संवर्ग भाग 1 व भाग 2 अर्ज केलेल्या शिक्षकांच्या अर्जांची छाननी, याद्या प्रसिद्ध करणे, त्यावरील आक्षेप व अपील यांचा समावेश. म्हणजे या दोन मुख्यत्वे मुद्द्यांवर एक गोष्ट लक्षात येते, साधारणतः ही प्रक्रिया चालेल 31/3/2026 पर्यंत. आपल्याला माहिती आहे pavitra portal रजिस्ट्रेशन आता नुकतंच पूर्ण झालं. अनेक जी काही या तिसऱ्या टेटमध्ये समाविष्ट असणारे जे काही शिक्षक वर्ग होते त्यांनी पूर्णतः सेल्फ सर्टिफाय केलं गेलं होतं आणि प्रत्येकालाच एक यादी संदर्भात की कधी त्या जाहिराती प्रसिद्ध होतील, जाहिराती त्या पोर्टलवरती येतील आणि आम्हाला परत प्रेफरन्स फॉर्म भरण्यासाठी मुभा मिळेल. आणि याद्वारे आपल्या लक्षात येते ही प्रक्रिया आतापर्यंत चालू आहे. त्यान्वये एक लक्षात येते, एकतर प्रक्रिया आपण बघितलं रजिस्ट्रेशनची पूर्ण म्हणजे जाहिराती ज्या अपलोड होण्याला लागणारा कालावधी जोपर्यंत ही जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया संपन्न होत नाही तोपर्यंत जिल्हा निहाय जेवढ्या काही जागा, मग त्या नगरपालिका असू देत, महानगरपालिका असू देत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही जागा असू देत, त्या पूर्णतः अपलोड होतील पवित्र पोर्टलवरती आणि त्यानंतरच आपल्याला प्रेफरन्स फॉर्म भरायला सुरुवात होईल. म्हणजे ही साधारणतः 31/3/2026 पर्यंत प्रक्रिया चालेल. यातून एक गोष्ट आपल्याला समजते, उशीर होण्यासाठी जी काही स्पेसिफिक रिझन आहे त्या गोष्टी आपल्याला इथं निष्पन्न होताना दिसत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एक तुमच्यासाठी आपल्याला माहिती आहे, नुकतीच टीईटी परीक्षा दिले गेलेल्या विद्यार्थ्यांचा निकाल लागला आणि तो निकाल पाहता आपल्याला एक गोष्ट पुन्हा एकदा नमूद करावीशी वाटते की निकाल जो लागतोय त्याचं पर्सेंटेज म्हणजे बसणारे विद्यार्थी आणि पासआउट होणारे विद्यार्थ्यांमध्ये खूप फरक आहे. आणि यासाठीच आपण बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली एक बॅच लॉन्च करत आहोत, महागुरु 1.0 बॅच. या बॅचची वैशिष्ट्य अशी की पेपर 1 आणि पेपर 2चं परिपूर्ण असं मार्गदर्शन शिंदे सर असल्यानंतर त्यांचे मुख्यतः दोन विषय मराठी आणि इंग्रजी टीईटी साठी अत्यावश्यक असणारे परिपूर्ण अशी तयारी tet tait CTET या बॅच अंतर्गत फॅक्टरी या चॅनल थ्रू आपण ही बॅच लॉन्च करत आहोत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रातील सर्वोत्तम शिक्षक वर्ग तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. बाकी बॅचच्या सर्व डिटेल स्क्रीनवरती आहेत, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला. अगदी त्याच अनुसरून जे सेवेत असणारे शिक्षक वर्ग आहेत, रुजू असणारे शिक्षक वर्ग आहेत, त्यांच्यासाठी गुरुवर्य 1.0 बॅचचं आयोजन करतोय. अगदी सेम पॅटर्न तिथं बॅचचा दिसतोय तुम्हाला, सर्व बॅचची वैशिष्ट्ये दिसत आहेत. करायचंय काय, दिलेला कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला नमूद करायचा आहे, कॉल करायचा आहे, संपूर्ण बॅच विषयी डिटेल जाणून घ्यायची आहे आणि लवकरात लवकर बॅच जॉईन करायची आहे. एकदा का बॅच थ्रू तुम्ही जॉईन झालात तुमचं पात्रता होण्याचं स्वप्न साकार होईल. आणि आपल्याला माहिती आहे, एकदा का तुम्ही पात्रता धारण केली, सर्वात महत्वाची जी टेट एक्झाम आहे त्यासाठी तुम्ही पात्र होताल आणि तुमचं शिक्षक बनण्याचं स्वप्न पूर्ण होईल. व्हिडिओतील माहिती कशी वाटली कमेंट बॉक्स थ्रू जरूर कळवा. आवडली असेल लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनल फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.